थेट दृश्य आपण बघतोय, राज ठाकरे हे मेळाव्याच्या ठिकाणी गोरेगाव नेस्को इथं पोहोचलेले आहेत. गोरेगाव नेस्को इथं आज एक मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. हा मेळावा काही नेत्यांचा किंवा पदाधिकाऱ्यांचा नाहीये, तर मतदार यादी प्रमुख जे असतात, मनसेचे मतदार यादी प्रमुख, त्यांचा हा मेळावा आहे. या मतदार यादी प्रमुखांना ते काय सांगतात हे बघणं महत्त्वाचं आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी, म्हणजे या मेळाव्याला पार्श्वभूमी अशी की नुकतंच काही दिवसांपूर्वी विरोधकांनी मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतलेली होती आणि तेव्हा मनसे सुद्धा मविआसोबत होतं आणि राज ठाकरे तर विशेष आक्रमक त्या दिवशी बघायला मिळाले. विषय असा होता की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, एकाच घरामध्ये 200-200 लोकांची नावं आहेत आणि अनेक घोळ मतदार याद्यांमधले उदाहरणासहित दाखवून सुद्धा निवडणूक आयोग काहीच करत नाही, मग तुम्ही निवडणुकाच घेऊ नका जर असं असेल तर, अशी स्पष्ट भूमिका या नेत्यांनी मांडली होती. गोरेगाव नेस्को सेंटरमधली ही दृश्य आपण बघतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचलेले आहेत आणि मनसेचं मिशन मतदार यादी या माध्यमातून ते काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मतदार याद्या प्रमुखांची ही बैठक आहे किंवा हा मेळावा आहे. बाकी पदाधिकारी नेते हे असतील पण खास संबोधित करणार आहेत राज ठाकरे मतदार यादी प्रमुखांना. त्यामुळे काय नेमके आज ते मतदार यादी प्रमुखांना सांगतात हे बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर या मतदार याद्यांमधला जो घोळ आहे त्याची चौकशी करा असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलेलं आहे, म्हणजे तसे आदेश दिलेले आहेत. पण तरी देखील दुसरीकडे निवडणुका कदाचित नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान होऊ घातलेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर मनसेनं मतदार याद्यांसंदर्भात एक मोठं पाऊल उचलायचं ठरवलेलं दिसतंय. आता आजच्या या मेळाव्यात ते मार्गदर्शन काय करतात यावरून आपल्याला याची स्पष्टता येऊ शकेल. गोरेगाव नेस्को इथं हा मेळावा होतो आहे. मनसेच्या मतदार यादी प्रमुखांचा हा मेळावा आहे. आता मतदार यादी प्रमुख नेमकं काय करतात तर ते वेगवेगळ्या ठिकाणी बूथ्स लावलेले असतात, तिथे मतदार यादीमध्ये मतदाराचं नाव शोधून देण्याचं काम करतात.
मला वाटतं ज्या पद्धतीने मतदार यादींमधला घोळ हा निवडणूक आयोगाकडे आमच्या सर्व नेत्यांनी पुराव्यासकट उघड केला, त्यानंतर आता पुढच्या कशा पद्धतीने हे याद्यांमधला घोळ असेल तर रेक्टिफाय करायचा असेल, निवडणूक आयोगाकडे कशा पद्धतीने फॉलोअप करायचा आहे, या सगळ्या गोष्टींचं सविस्तर मार्गदर्शन हे आजच्या मेळाव्यात सन्मान्य राजसाहेबांकडून आम्हाला सगळ्यांना होईल.
राज ठाकरे मार्गदर्शन करतील. आज गोरेगाव नेस्को इथं ते मतदार यादी प्रमुखांशी बोलतील. तर काही क्षणापूर्वी आपण म्हणत होतो ते असं की बोलूया आधी आपण थेट बोलूया आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी, त्या थेट आपल्या सोबत आहेत. प्रणाली, गोरेगाव नेस्को इथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोहोचलेले आहेत, मेळावा कधी सुरू होईल, काय साधारण अपडेट?
मी आत्ता सध्या मेळाव्याच्या मुख्य स्टेजच्या बाजूला आहे. या ठिकाणी मुख्य स्टेज तुम्ही पाहतायत आणि मागच्या बाजूला जे BLO, जे म्हणजे मुख्य निवडणूक यादीमधले जे लोक आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, ते सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर हा मेळाव्यासाठी जी लोक या ठिकाणी येणार आहेत त्यापैकी बरेच जण अजून पोहोचलेले नाही आहे. साधारणपणे 150 गाड्या ज्या आहेत त्या पाठवण्यात आलेल्या होत्या या सगळ्या BLOसाठी आणि आत्ता आपण पाहतो आहोत की त्यातल्या काहीच गाड्या, कारण दिवाळीचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहे आणि आज अत्यंत सकाळच्या वेळेला हा मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहतो आहोत की अजून लोक जे आहेत ते पोहोचत आहेत, त्यामुळे कदाचित हा मेळावा थोडासा उशिरा सुरू होईल असं दिसून येत आहे. कारण या मेळाव्यासाठी BLO म्हणजे निवडणूक यादी प्रमुख जे आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. परंतु पूर्णपणे अजून त्यांची संख्या जितकी उपस्थिती आवश्यक आहे तेवढी अजून झालेली नाहीये, कारण गाड्या पोहोचतात, अजून गाड्या पूर्णपणे आलेल्या नाहीयेत आणि त्यामुळं जोपर्यंत निघालेल्या गाड्या बऱ्यापैकी पोहोचत नाही तोपर्यंत हा मेळावा सुरू होणार नाही. म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे जरी पोहोचलेले असले तरी मेळावा अजून सुरू व्हायला पुढचा कालावधी लागेल असं जवळपास दिसून येत आहे, कारण हा हॉल अजून अर्धा सुद्धा या ठिकाणी भरलेला नाही असं दिसून येत आहे. त्यामुळं अजून किमान अर्धा पाऊण तासानंतर हा मेळाव्याला सुरुवात होईल असं आपल्याला म्हणता येईल.
आणि प्रणाली, मतदार यादी प्रमुखांना आवर्जून इथं बोलावलं गेलेलं आहे. खरं तर हा संवाद त्यांच्याशीच आहे. मग परवाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या अधिकाऱ्यांच्या भेटीनंतरच्या या मतदार यादी प्रमुखांच्या भेटीकडे कसं बघावं लागेल, त्यांना काय मार्गदर्शन केलं जाईल असं वाटतं?
आपण आता पाहतो आहोत की या ठिकाणी सगळेजण जमलेले आहेत. खरं तर ही जी मतदार निवडणूक यादी जी आहे, जी यादी आहे त्या यादीच्या संदर्भामध्ये आपण बघितलंय की पदाधिकारी यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि ते सगळे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि उपस्थित असलेल्या मतदारांना कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे, त्यांच्या ज्या याद्या आहेत त्या कशा पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, जी नावं गळलेली आहे ती कशा पद्धतीनं या टाकायची आहे. तसेच ज्या लोकांना साधारणपणे आपण जर बघितलं तर ज्या लोकांना या ठिकाणी जाणीवपूर्वक गाळलेलं आहे असे किती लोक आहेत ज्यांना जाणीवपूर्वक गाळण्यात आलेलं आहे किंवा अशी किती नावं आहेत ज्यांना मुद्दाम काढून टाकण्यात आले, त्या सगळ्यांना या ठिकाणामध्ये ऍड करा असं सुद्धा आजच्या या मेळाव्यामध्ये सांगतील. यशवंत किल्लेदार त्यांच्याकडनं एका मिनिटात जाणून घेऊया, BLA जे आहे त्यांचा हा मेळावा हा का महत्त्वाचा आहे आणि आज राज ठाकरे नेमकं काय मार्गदर्शन करतील अशी अपेक्षा आहे?
BLA म्हणजे बूथ लेवल एजंट हे आम्ही आता नेमलेले आहेत. त्याचबरोबर आमचे गटाध्यक्ष तर कार्यरत आहेतच. गटाध्यक्ष आणि BLA या दोघांना राज ठाकरे साहेब आज एक टास्क देतील. दिवाळीनंतर पुढील 15 दिवसामध्ये साधारण प्रत्येक मतदार यादीवर जो BLA आणि गटाध्यक्ष काम करेल, one to one, person to person जाऊन भेटेल, कुठे दुबार आहे, कुठे बोगस आहे, कुठे इतर त्रुटी आहेत, म्हणजे वयाच्या वगैरे त्रुटी आहेत, कोणी शिफ्ट झालेले असतात, असे मतदार सगळ्या त्रुटी शोधून काढतील आणि त्याचा एक अहवाल तयार करून पक्षाकडे देतील आणि त्या संदर्भातलं मार्गदर्शन आज राज ठाकरे साहेब मेळाव्यातून करतील.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की 3 दिवसांपूर्वी महाविकास आघाडी आणि मनसे अध्यक्ष हे स्वतः जाऊन या ठिकाणी आपण बघितलं होतं की भेटून आलेले होते आणि त्यांच्या ज्या काही म्हणणं होते, त्यांचे जे काही आक्षेप होते ते त्यांनी सांगितले होते. 2 दिवसाचा कालावधी निवडणूक आयोगाला सुद्धा देण्यात आलेला होता, परंतु चाचण्या करा, तपासण्या करा आणि अहवाल द्या या व्यतिरिक्त निवडणूक आयोगानं काहीच बदल केलेले नाही.
निवडणूक आयोगानं खरं तर आम्ही जे आता काम करतो आहोत किंवा करणार आहोत हे काम निवडणूक आयोगाचं आहे. निवडणूक आयोगाने ह्या सगळ्या गोष्टी एक्सरसाइज करायचा असतो आणि तो सगळ्या शोधून निवडणूक मतदार याद्या ज्या आहेत त्या रेक्टिफाय करून स्वच्छ करून घ्यायच्या असतात, पण त्यांना ती करायच्याच नाही आहेत, त्यांचं काम आहे खरं तर. मग ते करून आम्ही देऊ, त्यांच्या फोड्यामध्ये ठेवू आणि त्यांना सांगू या सगळ्या गोष्टी तुम्ही करा आणि मगच निवडणुका घ्या.
परंतु यशवंतजी, अशी सुद्धा माहिती मिळते की डिसेंबर महिन्यामध्येच आचारसंहिता लागून जानेवारी महिन्याच्याच पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये निवडणुका होणार आहे. अवघा आपण एक म्हणू की महिनाभर राहिलेला आहे. या कालावधीमध्ये हा सगळा एक्सरसाइज पूर्ण होईल का? आणि नुसता पूर्ण होऊन उपयोग नाही, जर त्यात जर त्रुटी आढळल्या तर त्या दुरुस्ती केल्या जातील का?
एक्झॅक्टली पूर्ण व्हायला काय हरकत नाही, कारण आमच्याकडे प्रत्येक यादीला एक गटाध्यक्ष आणि BLA आहे. एका यादीमध्ये 1001 वोटर असतात, म्हणजे साधारण 250 ते 300 घरं असतात. 250-300 घरं वन टू वन पाहणं एक 8-15 दिवसाचा विषय आहे, तो पूर्ण आमच्याकडून होईल आणि त्या त्रुटी आम्ही ज्या काही समोर येतील त्या त्यांच्यासमोर ठेवू. मग त्या रेक्टिफिकेशन करणं हे अल्टिमेटली निवडणूक आयोगाचं काम आहे आणि मग निवडणुका त्यासाठी तुम्हाला वेळ लागत असेल, निवडणुका पुढे ढकलल्या तरी चालतील, ही आमची मागणी आहे, आमची डिमांड आहे.
परंतु अशा निवडणुका पुढे ढकलल्या जातील का? कारण ऑलरेडी 3.5 वर्ष, 4 वर्ष अनेक.
मला सांगा आता 3.5-4 वर्ष तुम्ही निवडणुका नाहीच घेतल्या ना, अजून 6 महिन्यांनी काय होणार आहे, काय फरक पडणार आहे असा मोठा? काहीच फरक. तुम्ही निवडणुकीला घाई का करतात? लोकसभेनंतर आणि विधानसभे ह्या दरम्यानच्या काळामध्ये मुंबईमध्ये जवळजवळ 8.5 लाख बोगस वोटर घुसवलेले आहेत. त्यांनी काय केलंय की समजा एखाद्या यादीमध्ये 1000 वोटर आहेत, त्यातले 100 वोटर त्यांनी डिलीट केले जे ओरिजिनल खरोखर वोटर आहेत, आणि ते 100 बोगस त्या ठिकाणी घुसले, म्हणजे आकडा मॅच केला त्यांनी, म्हणजे दिसायला गेलं आकडा तेवढाच आहे. परंतु असे हे सगळे प्रकार जे झाले आहेत विधानसभेच्या अगोदर, हे रेक्टिफाय केल्याशिवाय महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊ नका ही आमची भूमिका आणि आम्ही त्यावर ठाम आहे.
नक्की आपण पाहतोय की या ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं जे म्हणणं आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या महत्त्वाच्या त्रुटी राहिलेल्या आहेत या त्रुटींच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं आवाज उठवतो आहोत आणि आमचं असं म्हणणं आहे की जर 3-3.5 वर्ष निवडणुका जर पुढे ढकलल्या गेल्या असतील तर आणखी 6 महिने त्या पुढे जायला हरकत नाही, परंतु अशा पद्धतीनं बोगस मतदारांच्या याद्यांवर कुठल्याही पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जाऊ नये.
नक्की, धन्यवाद.